हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी झालेली आहे. आत्ता बघा साडेसहा वाजले तरीसुद्धा एवढा उजेड दिसत आहे. बघितलं का तुम्ही? म्हणजे सात वाजले तरीसुद्धा उजेड असतो असं झाले. तर पाऊस नाही आहे आज आणि मी आल्यानंतर आता कपडे वॉश केलेत, भांडे आहेत. तर आज आज म्हणण्यापेक्षा बाईला मी तीन ते चार दिवसापासून बंद केले. कारण काय माहिती आहे का, तिला किती पण सांगितलं तर ते स भांडेच व्यवस्थित धुत नव्हती. साबण राहायचे साबण राहायचे ते साबण जाऊन तुम्हाला माहिती आहे काही ना काही होतं. तर म्हटलं तिला खूपदा समजवण्याचा प्रयत्न केला की भांडे नीट निघत नाही. रोज मी दाखवायचे तिला साबण आहे म्हणून, प्लेटींला साबण, ताटांना साबण, वाट्यांना साबण, म्हणजे असं नाही का भांडे धुवतच नाही होती ती चोळून. नुसतं असं नळाखाली धरायचं आणि ठेवायचं, नळाखाली धरायचं आणि ठेवायचं, असा प्रकार करत होती. म्हणून मी तिला वॉर्निंग दिली आणि तिला म्हटलं येऊच नको. तिचे पैसे दिले आणि तिला तसं सांगितलं. ती म्हणे आता नाही करत आहे असं तसं म्हणत होती. पण म्हटलं हिला जरा चार दिवस घरी बसू द्यावी आणि परत फोन करून बोलवावी. त्यामुळे आज काय आता भांडे मलाच आहेत, त्यामुळे भांडे वगैरे घासायचे राहिलेले आहेत. प्लस मला स्वयंपाक आहे संध्याकाळचा, परंतु मला आता मुलीला डब्बा बनवून द्यायचा, तिची तब्येत ठीक नाही आहे. तिला का मागच्या महिन्यामध्ये पण तसं झालं होतं आणि आत्ताही तसंच झाले. जे उलट्या वगैरे होत आहेत, डॉक्टरांना दाखवले. तिला इकडे मी बोलवलं होतं पण ती काही आलेली नाही आहे. मी घरी नव्हते पण तिनं मला फोन केला होता की माझी तब्येत ठीक नाही म्हणून. काहीतरी साडेबारा एकला फोन आला होता दुपारच्या टायमिंगला की माझी तब्येत ठीक नाही आहे मम्मी आणि मला संध्याकाळी डब्बा देशील का? म्हटलं हो नक्कीच देते. म्हणून आता मला तिला डब्बा बनवून तिला भेटायला जायचं आहे. तर बघू कशी आहे. आत्ता मी फोन केला होता तिला, तर ती म्हणे की ठीक आहे नाही का, मी स्वयंपाक पण बनवू शकते इतपत मला आता ठीक वाटत आहे. कारण डॉक्टरांनी काहीतरी तिला गोळ्या वगैरे दिल्या होत्या, त्या गोळ्याचा डोस घेतला आणि आराम केला तिनं, तर असा दरदरून घाम आला आणि ती आता ठीक वाटते. परंतु तुम्हाला माहिती आहे ते ती व्हायरल म्हटलं की तीन चार दिवस राहतं, त्यामुळे तिला गोळ्या पण चालू आहेत आणि इतकं ओके वाटणार नाही. परंतु ठीक आहे, जर ओके वाटत असेल तरी पण व्हायरल सध्या चालू आहे ना, सर्दी खोकला वगैरे, आणि तिला तसंच झालेलं आहे, सर्दी डोकंदुखी उलट्या वगैरे असा प्रकार झालेला आहे. तर त्यामुळे मला आता तिच्याकडे डब्बा बनवून संध्याकाळी काम आहे तिच्याकडे जायचं, कारण बघितल्याशिवाय काही चेन पडणार नाही. मी तिला इकडं बोलवलं होतं की मी येण्याच्या आधीच तू येऊन थांब, म्हणजे मला तुझे संध्याकाळी जेवण वगैरे जे काही बनवायचे ते बनवून देता येईल, इथं राहिली तर काळजी घेता येईल. ती म्हणे मला जर जास्तीचा त्रास झाला तर मी नक्कीच येईल, परंतु जर जास्तीचा नाही झाला तर नाही येणार, कारण की माझ्यामुळे म म्हणजे तिच्यामुळे मला होईल, कारण की ती व्हायरल असतं तुम्हाला माहिती आहे की ती झपाट्याने एकमेकाला पसरतं, बरोबर की नाही. आणि परत मुलाला पण तो त्रास होईल म्हणून तिनं नाही म्हणून सांगितले. बघू, तरी पण मी तिला म्हटले होऊ दे, झालं तर ये, आम्ही काळजी घेऊ, बरोबर की नाही. कसं ती इथं असली ना म्हणजे मला व्यवस्थित सगळं देता येतं. माझ्यापासून ती एवढी लांब आहे ना की मग मला सगळं हँडल करणं मुश्किल होतं आणि मुलगा पण नसतो घरी, त्यामुळे मग माझ्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. गाडी घरी असली ना तर मला काहीच अडचणी नसतात, कारण मी गाडी स्टार्ट करून पटकन जाऊ शकते, तिला भेटू शकते, देऊ डब्बा नाश्ता सगळं देऊन येऊ शकते. परंतु ते नसल्यानंतर गाडी नसते, मुलगा गाडी घेऊन जातो, त्यामुळे गाडी नसते घरी आणि मला पर्यायच नसतो, मी काहीच करू शकत नाही, बरोबर की नाही. तर असं आहे. आणि मी पुढे तुम्हाला दाखवते की माझं ना मी दीपावलीच्या टायमिंगला कौळ बांधलं होतं. मी त्या दिवशी पण सांगितलं बघा, कुणीतरी मला म्हटलं होतं की वाईट म्हणजे नाही का वाईट शक्तीचा प हे असल्यानंतर पण हे होतं. तर अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं, कारण की बघा ना आता दीपावलीपासून आत्तापर्यंत मी त्या कौळला जेव्हा बी साफसफाई करायची तेव्हा मी हात लावून चेक करायचे, परंतु मला त्या दिवसापासून एक व्यक्ती आली होती आणि ते एका व्यक्तीचं पाऊल घरात ठेवतानाच हावभाव बदलले होते चेहऱ्याचे, कारण दरवाजा उघडताना आपण समोरच असतो, बरोबर की नाही. आणि मी तिथंच होते आणि ती व्यक्ती आतमध्ये येत असताना असे असे झाले होते ते भाव चेहऱ्याचे आणि ती मी बघितले होते. तुम्हाला सांगते, जशी ती व्यक्ती माझ्या घरातून सगळं चहा नाश्ता वगैरे करून गेली ना तसं मी पूर्ण घर झाडून काढलं होतं, मीठ सगळीकडे फिरवून हे केलं होतं, टाकून दिलं होतं, म्हणजे नजर उतरली होती. परंतु तुम्हाला सांगू का, मला डाऊट आला होता म्हणून मी दुस दोन दिवसांनी मुलाला म्हटलं होतं की एकदा कौल चेक कर म्हणून, परंतु त्यानं ना विसरून गेला, केलंच नाही. आणि मग नंतर परत मी आज काय केलं माहिती आहे का, सकाळी मला थोडंसं काम कमी होतं, म्हणजे नाही का स्वयंपाक वगैरे आवरलं मी आणि बाकीची कामं जी होते ना कपडे वगैरे ही मी संध्याकाळीसाठी ठेवले होते, त्यामुळे मला आता सकाळी काहीच काम जास्ती नव्हतं, स्वयंपाकच होता फक्त. स्वयंपाक बनवला आणि मी म्हणलं जरा हॉल पुसून घ्यावा, फॅन पुसून घ्यावा, म्हणून मी फॅन पुसून घेतला आणि ते टी व्ही युनिट पूर्ण पुसला आणि टी व्ही युनिटच्या साईडला ते लटकवलेलं आहे, तर मी हात लाव लावला तर इतकं हे झालं होतं ते आणि अशी वरून कपड्याला काळी बुरशी आली होती. मग मी ते खाली काढलं, काढून ठेवलं. आता थोडंसं शूट केले बघा तुम्ही, असं एकदम बुरशी आल्यासारखं झालं एकाच साईडला. आणि खरंच म्हणजे मला जो डाऊट आला होता की त्या व्यक्तीचे हावभाव बदललेत, की काहीतरी असं खूप असं झाला होता चेहरा. आणि अचानक का बरं असं नाही का की पाऊल ठेवता क्षणी त्या व्यक्तीचा चेहरा इतका बदलला असं मला हे झालं होतं. आणि मी माझ्या चेहऱ्याकडे लक्ष गेलं म्हणून माझ्या मनामध्ये मान म्हणजे पाल चुकचुकली आणि मला वाटतच होतं, तरी पण मी बघेल बघेल म्हणेपर्यंत आठवडा गेलाय. तर आठवड्यामध्ये असं बुरशी चढली अक्षरशः त्याला. तर आता ते मी काढले, कुठल्या तरी पाण्यामध्ये प्रवाहित करून देते आणि दुसरं आणून लगेच बांधते. परंतु त्याला आमोशा असावी लागते किंवा शनिवार असावा लागतो, तरी पण बघू आपण कधी जमता येते, बरोबर की नाही. तर हे आहे असं की म्हणजे मी पहिली टाईम माझ्याकडे कौळ बांधलं होतं आणि पहिली टाईम मी असं बघितले की कौळ खराब झाले. आणि कारण मी अधूनमधून चेक करायची कधीच काही नव्हतं बरं का. आणि त्या दिवशी मला बघा ना कसं जाणवलं, पण त्या व्यक्तीचे हावभाव बदललेले जाणवले मला. आणि मला नंतर तसं वाटलं म्हणून मी सगळ्या घरात मीठ फिरवलं, कापूरसुद्धा मी लवंग कापूर इलायची हे तिन्ही एकत्र करून सगळ्या घरात धूप दिली होती. आणि त्याच्यानंतरसुद्धा मला ते कौल चेक करावं असं सारखं वाटायचं, म्हणून माझा हात पोचत नाही आहे तिथपर्यंत, म्हणून मी मुलाला सा म्हणाय म्हणायची की चेक कर चेक कर, परंतु त्यानं केलं नाही. तर आज मी साफसफाई करताना स्टूलवर उभा राहिले होते आणि मग माझा हात पोचतो, तर त्यावेळेला ती मला दिसलं. फायनली ते काढून टाकले. आता बघूया की कधी परत बांधणं होतं. तर हे म्हणजे नाही का असो वाईट विचाराने एखादी व्यक्ती घरात जर प्रवेश करत असेल एखाद्याच्या आणि त्यांच्या घरात जर म्हणजे नाही का भोलेनाथचा आशीर्वाद असेल, स्वामी समर्थांचा आशीर्वाद असेल तर काय होणार आहे, बरोबर की नाही. तर असो, ज्याची त्याची नीतिमत्ता. कुणाच्याही घरात पाऊल ठेवताना आपण कधीही वाईट विचार कुणाच्या मनात आले नाही पाहिजे, बरोबर की नाही. माझं तर मी कुणाच्याही घरात जाते तर एकदम हसत आनंदाने जाते. मी कधीही असं कुणाचं बघून जेलस फील करणं किंवा मनात काहीतरी घाण ठेवून जाणं मी असा प्रकार करत नाही. कारण की आपण गेलेलो असतो कुणाला तरी भेटायचे, बोलायचे किंवा आपण काहीतरी कारणानिमित्त गेलेलो असतो आणि आपण त्यांना बघून एकदम वाकडं तिकडं तोंड किंवा अशी जळकी वृत्ती ठेवतो तर ते कितपत योग्य आहे, बरोबर की नाही. काय माहिती असे का लोकं करतात. आणि मला हे तुम्हाला शेअर करायचं होतं बरं का, की असं हावभाव बदलल्यावर हे होतं, म्हणजे तुम्हाला कधी जाणवतं काय तुमच्याकडे कुणी आलं तर असा हावभाव बदललेले तुम्ही कधी बघता का कुणाचे? तर मी तर पर्सनली पाहिले त्या दिवशी, पाहिले, त्याचा अनुभव बी घेतला.
आणि का कुणास ठाऊक मला ते मनात आलं म्हणून बघा ना, स्वतःच मी ते गेल्याच्या नंतर मीठ पण सगळ्या घरात हे केलं होतं, तरी पण मला असं समाधान वाटत नव्हतं, बरोबर की नाही. तर असो, जे काही असेल ते म्हणतात ना, माझी तुळस पण मध्ये मध्ये बघा सारखी, बाकीची तुळस हिरव्यागार राहतात, दुसऱ्या कुंडींमध्ये आपोआप पडून आलेले असतात, पण पर्सनली मी तुळशीची जी कुंडी केलेली आहे ते अधूनमधून माझ्या तुळशीला पण असं सुकल्यासारखं होतं किंवा अशी त्याची पानं पिवळे पिवळे सर होतात, हिरवेगार कधी टवटवीत राहतच नाही त्या तुळशीला, असं काहीतरी होतं. परंतु असं म्हणतात की आपल्यावर जे येणारे संकटं असतात ते तुळशी मातेवरती जातात, त्यामुळे तुळस सुकते. परंतु तुळशीसारखं पावित्र्य कुठंच नाही आहे हे पण आपल्याला माहिती आहे, बरोबर की नाही. तर ते पहिलेची लोकं बघा अशी तुळस लावायची की असा तो झोपीतनं असं उठलं की दरवाजा उघडा असायचा, घरातलं मेन व्यक्ती उठलेली असायची, दरवाजा उघडा असायचा आणि तुळस समोर असायची, तर त्यांचं दर्शन व्हायचं आणि ते उठल्याबरोबर तुळशीचं दर्शन घ्यायचे. आंघोळ केल्यानंतर तर घ्यायचेच, पाणी घालण्याची ही परंपरा आहे. आणि मी उठल्याबरोबर जरी नाही केले ना तरी मी देवपूजा करताना पहिलं तुळशीला सेपरेट पाणी असतं, देवांचं सुद्धा नाही. पहिलं मी ओतायचे, पण मला माहिती नव्हतं की देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुळशीला ओतू नये, कारण तुळशी इतकं पावित्र्य कुठं नाही आहे, कारण तुळशीला सेपरेट पाणी घालावं. तर मी तेव्हापासून म्हणजे बरोबर तीन चार वर्ष झाले असतील मी तुळशीला पाणी जर घालायचं असेल तर मी सेपरेट पाणी घालते तुळशीला, असं पाणी घालत नाही देवांचं. आणि देव एकत्र धुवू नयेत हे पण म्हणतात, तरी पण मी म्हणजे काही देव एकत्र धुते आणि काही देव वेगळे वेगळे धुते आणि त्यांचं पाणी पण वेगळं वेगळं असतं. प्रत्येक देवांनाच वेगळे वेगळे आंघोळ घालायला ते पाणी एकत्रच करतात. बघा तुम्ही ब्राह्मणसुद्धा जिथं पूजेला जातात त्या ठिकाणी कसं असतं माहिती आहे का, एक पात्र असतं पाण्यासाठी ठेवलेलं, वेगळे वेगळे आंघोळ घालतात पण त्यांचं पाणी आंघोळ केलेलं एकत्रच वाटतात. असो, ज्याची त्याची ज्याची त्याची पद्धत असते, मला जास्ती काही बोलायचं नाही आहे, परंतु मला आलेले अनुभव शेअर करते. आणि मी एक हे पण बघितली बरं का, तुम्हाला सांगते, सिमला मिर्च चिरलेली आहे मी आणि शिमला मिरच्यामध्ये एक सिमला मिर्च छोटीशी एवढी बेबी सिमला मिर्च आलेली होती आणि त्याचा पण एवढी मी इथं पुढे जोडते, तुम्ही बघा की म्हणजे ती काहीतरी वाटलं मला, थोडंसं वेगळंच वाटलं की यार ती सिमला प्रेग्नेंट होती का, गरोदर होती का, आणि ती कट केली आणि एकदम देठाशा तिथे छोटी सिमला मिरची होती. आणि मला ते कापल्यानंतर खूप कसं तरी वाटलं बरं का. <laughs> ते बघितल्याच्या नंतर परत जास्तीच विचारायला लागले, यार उगाच कापली. परंतु आता वांगे पण बघा डबल वांगे असतात, बरोबर की नाही. तर असेल काहीतरी देवाची करणी, नारळात पाणी, असंच काहीतरी, बरोबर की नाही. तर आणखीन एक की म्हणजे मी जो तो व्हिडिओ अपलोड केला तो पूर्ण अपलोड होत नाही आहे. मी किती साठ सेकंडचं घेतलं होतं तरी पण इन्स्टाला तो व्हिडिओ पूर्ण अपलोड होत, परंतु पूर्ण अपलोड करायचं असेल तर मला यूट्यूबच आहे अपलोड करायला, परंतु यूट्यूबला मी करू शकत नाही, कारण जर हे झालं तर, कारण मी मागे सुरुवातीला बघा तुम्हाला सांगते, मी चॅनल ओपन केलेला होता आणि एक असं असं घडलेलं होतं की मुलीवरती रेप केलेला होता, एका छोट्या मुलीवरती रेप केलेला होता आणि त्या माणसाला माणसावरती तलवारीनं वार केले होते, त्याचा व्हिडिओ मी टाकला होता. तर मला असं म्हणजे ही दिली होती, वॉर्निंग दिली होती की यापुढे असे हिंसाचे व्हिडिओ नाही अपलोड करायचे म्हणून, आणि ते व्हिडिओ त्या यूट्यूबनेच डिलीट केला होता. त्यामुळे मी ना तेव्हापासून असे म्हणजे नाही का व्हिडिओ अपलोड करत नाही, बाकी काहीच नाही. आणि कोण कुणीतरी इथे येऊन नकली म्हणून कमेंट्स केली मला की म्हणजे मी जी सांगते ती नकली आहे, तर असं काही नाही आहे. मी कधीही नकली काही बोलत नाही. मला कुणी प्रश्न उठवला तर माझ्याकडे प्रूफ असावेत म्हणून मी हमेशा खरं बोलते, आणि माझ्याकडे प्रूफ जरी नसले तरीसुद्धा मी खरं बोलते, कारण आम्हाला खोटं बोलायची सवय नाही आहे. खोट्यासाठी आमच्या आईनं आयुष्यभराची माझ्या खोटाला खून करून ठेवलेली आहे. चाडी लावण्यासाठीची खून आहे, परंतु तिनं त्याच्यात ते पण शिकवलं होतं, कधी चाडी इकडची इकडं करायचं नाही आणि कधी खोटं बोलायचं नाही, नरड्यावर सुरी जरी आली तरी. त्याच्यातले आम्ही त्या संस्कारात आम्ही वाढलेले आहे, म्हणजे वैयक्तिक मी त्या संस्कारामध्ये वाढलेली आहे. त्याच्यामुळे माझ्याकडं नकली, खरं, खोटं असं काही नसतं. माझ्याकडे जी काय आहे ती जी आहे ती आहे असं असतं, म्हणजे सगळं खरंच असतं माझ्याकडे. मग ते कुणाला पटतंय ना पटतंय, कुणाला आवडतंय नाही आवडतंय, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नसतं, बरोबर की नाही? कारण मी अशी बिनधास्त विचाराची आहे. मनात आलं, ओटावर आलं आणि जे आहे ते बोलायचं, अशी सवय आहे आम्हाला. एक पोटात एक, मनात एक, पोटावर एक, असं असे लोक आम्ही नाही आहेत. आणि असं मला आवडत पण नाही आहे आणि मला तुम्हाला स्पष्टीकरण द्यायची गरज पण नाही आहे. जर मी तशी असते असं जर वाटलं असतं तर माझ्या लोकांनी इथं मला अशा कमेंट्सच केल्या नसत्या की चुकीचं आहे, असं झाले, तसं झाले. अशा लोकांनी माझ्या लोकांनी मला कमेंट्स केले नसते. आणि मला ह्याच लोकांचा माझ्यावरती विश्वास आहे, ही खूप आहे. मला बाकीच्यांची नवीन येणाऱ्यांची असं नकली, खोटं, हे फेक, बकवास, टाइमपास, ओनली टाइमपास असं वगैरे जे काही म्हणतात ना, ते तुमच्यासारख्या लोकांची मला गरज बी नाही आहे, बरं का. तुम्हाला सांगायचा उद्देश तर ती हाईड केली मी, म्हणून तुम्हाला कदाचित दिसणार नाही आहे. मी ती कमेंट्स हाईड केली. ती नकली म्हणत होता, लवकर मला लक्षातच आलं नाही की तो एक्झॅक्टली नकली काय म्हणतोय, म्हणून मी डायरेक्टली हाईड केली. आणि नंतर मला लक्षात आले की तो कदाचित मी जी शेअर करते इथं असं घडले त्याला नकली म्हणतोय तो. तर असं काही नाही आहे बाबा, तुझ्या मनातला गैरसमज काढून टाक, कदाचित तूच आला इथं, तूच नकली आहे.
कमेंट्स करायला तू आलाय ना, तूच नकली आहे ना. तुझ्या आय डीला तुझा फोटो आहे ना, तुझ्या आई आई बाप कुणीच नाही आहेत, तुला नावसुद्धा नाही आहे, बरोबर की नाही? तर चला, म्हणजे खूप चुकीचं आहे तुम्ही जे असे घाण करता. आणि आणखीन एक विषय असा घडलेला आहे, मला तुम्हाला सांगायचं आहे, बिहारमध्ये घडलेला आहे बरं का तो. गर्लफ्रेंडनी बॉयफ्रेंडचा प्रायव्हेट पार्ट कट केला आणि ॲक्च्युली ही न्यूज खरी आहे, यूट्यूबवर व्हायरल आहे, तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. यूट्यूबवर तो विषय व्हायरल आहे. सध्या दोन ते तीन दिवसापासून ते इतके व्हिडिओ येत आहेत. तो तिच्यासोबत रिलेशनमध्ये होता आणि बराच टायमिंग रिलेशनमध्ये होता. एक्झॅक्टली किती टायमिंग हे मला सांगता येणार नाही, पण बराच टायमिंग तो रिलेशनमध्ये होता आणि तिला वारंवार तारखी द्यायचा लग्न करण्याचा आणि बदलायचा. तिनं ल म्हणजे नाही का रजिस्टर मॅरेज करण्यासाठी किती वेळा तरी रजिस्टर रजिस्ट्रेशन केलं आणि ते तारखी त्यांनी हजर नाही राहिला, कुठं पण निघून जायचा आणि परत तिला तसंच वेड्यात काढायचा, लाडीगुडी लावायचा आणि तिच्याशी शारीरिक संबंध बनवायचा. फिजिकल रिलेशन तिच्याशी ठेवले त्यांना आणि तिला लग्न करायला तो सतत नकार द्यायचा, हो म्हणायचा आणि फसवायचा, असा प्रकार व्हायचा. मग ज्या दिवशी तो प्रकार घडला त्या दिवशी तो तिला भेटायला आला होता. भेटायला आला आणि उद्याची तारीख होती लग्नाची आणि आदल्या दिवशीच तो तिला भेटायला आला आणि त्यावेळेला पण तो तिला भेटला वगैरे, काही त्यांच्यात जे काही व्हायचं ते झालं. आणि त्याच्यानंतर त्यांना असं म्हटलं वाटतं तिला की लग्नच करायची काही गरज आहे का, आपण असंच राहू रिलेशनमध्ये. मग त्या मुलीचं डोकं फिरलं आणि ती मुलगी डॉक्टर होती. मेन म्हणजे ती मुलगी डॉक्टर होती. तिनं तिच्या तिच्या पद्धतीनं चाकू घेतला आणि त्याचा प्रायव्हेट पार्ट कापला, ॲक्च्युली खरोखर कापला. आणि तिचं असं म्हणणं होतं की हा मला वारंवार फसवत आहे, माझ्यासोबत फिजिकल झालेला आहे आणि मी माझं सगळं करिअर बरबाद केलं, मी माझे आईवडील सोडले, माझं असं झालं तसं झालं आणि हा मात्र मला सतत वेड्यात काढत आहे आणि माझं खरं प्रेम आहे याच्यावरती, तर आता ह्यांना कुणासोबतच काही करण्याचा मी लायक नाही ठेवला, ही तिचं उत्तर होतं. आणि मला पण कुठंतरी ते तिचं मत पटलं, बरोबर की नाही? जर तुम्ही एखाद्यावरती प्रेम करता म्हणता, बोलता, भेटता, त्यांच्याकडे जाता, टाईम घालवता, महिन्यानुमहिने वर्षानुवर्ष त्यांच्यासोबत घालवता, तर ती तुम्हाला लग्न करा रिलेशन ठेवायला आवडते आणि तुम्हाला लग्न करायला का नाही आवडत, फक्त एवढंच सांगा, बरोबर की नाही? मग बरोबरच आहे त्या मुलीने जे केलं ते, कारण की जर तिचा होऊ शकत नाही तर तिनं कुणाचंच होऊ देणार नाही, हे वाक्य तिचं होतं. कुणाचंच होऊ देणार नाही, माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि हा कुणासोबतच काही करण्याच्या लायक राहणार नाही, बरोबर की नाही? एकच मिनिट.
तर असा सगळा किस्सा घडलेला आहे आणि मला आश्चर्य वाटतं यार की म्हणजे काय आणि कसं घडतंय, बरोबर की नाही. तर कुठंतरी योग्यच आहे ते, बरं का, कुठंतरी ती योग्यच आहे. तिनं जे निर्णय घेतला तो योग्यच आहे. जर हा तिला वारंवार फसवत असेल, तिचा यूज करत असेल तर तिचा निर्णय काही चुकीचा नाही आहे. हां, परंतु तिनं म्हणजे नाही का या गोष्टी करण्यापेक्षा न्यायालयापर्यंत जायला पाहिजे होता हा प्रकार. पण तिचं असं म्हणणं होतं की त्याच्यावर तिनं तक्रार पण केली होती. ह्याच्या आधी पण तो तिला पळवून पळून गेला होता, डेट दिली ह्या डेटला करू म्हणून आणि तो गायब झाला होता. त्यावेळेला पण तिनं त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता आणि ती दोन ते तीन वेळा प्रे प्रेग्नेंट पण राहिलेली, ती त्याच्यापासून गरोदर राहिली होती. त्यानं तिला गोळ्या वगैरे चारून खाली करायला लावलं आणि नंतर तिच्यासोबत तो वारंवार असा करत राहिला, वागत राहिला. तर ती कुठंतरी तिची मानसिकता ढासळणारच की. शेवट लेडीज जरी कमजोर नसली तरी कधी ना कधी ती कमजोर पडतेच की. एक एकतर्फी प्रेम काय कामाचं, बरोबर की नाही. तो तिचा फक्त यूज करत होता. आणि तिचं असं म्हणणं होतं की जर आपण कुठल्या रिलेशनमध्ये राहतो तर आपण जिम्मेदारी घेतो तर बरोबर आहे, परंतु हा हिच्याच जीवावर जगायचा, म्हणजे हिला काही द्यायचा नाही, उलट हिच्याकडनंच तो खर्च पाणी घ्यायचा, पैसे घ्यायचा. कारण हिचं छोटंसं क्लिनिक होतं, हॉस्पिटल होतं. मग आता विचार करा, एवढी म्हणजे स्वतःच्या पायावर उभं असलेली मुलगी काहीतरी कमवते, स्वतःचा बिझनेस आहे म्हटल्यानंतर त्याची नियत तर फिरणारच आहे. हां, आणि चला, मला तुम्हाला हे पण गोष्ट शेअर करायची होती, कदाचित तुम्हाला माहिती पण असेल पण तरी पण मला शेअर करायची होती. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर सगळ्यांनी काळजी घ्या, कारण सध्या व्हायरल चालू आहे आणि आजार वाढत आहेत, पावसाळा सुरू झालेला आहे, तर प्रत्येकाने आपली आपली व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. आरो नसेल तर पाणी उकळून घ्यायला सुरुवात करा, बरोबर की नाही. आणि व्हिडिओ पुढे दोन ॲड करत आहे, ती नक्कीच बघायला विसरू नका. तर भेटूया पुढे. हॅलो फ्रेंड्स, हे बघा माझं कौळ खराब झाले. हे बघा तुम्हाला दाखवते कशी काळी बुरशी आली. आणि हे बघा ह्या कपड्याला अशी बुरशी आली होती, त्यामुळे मी बघितलं ते. तर चला हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा ही छोटीशी सिमला आहे बरं का, आणि सिमलाच्या आत सिमला निघाली. हे बघा, हे बघा इथं होती, दिसते बी सिमलाची, हे बघा. आणि एकदम अशी निघाली ह्या ठिकाणी. ही सिमला मी आता कट करून घेतली, डेटाच्या तिथं होती. हे बघा एकच सिमला कापली आहे मी, त्या सिमलामध्ये ती निघाली. हे बघा छोटीशी सिमला, म्हणजे काही समजत नाही आहे मला एक्झॅक्टली. मी फर्स्ट टाईम बघितले असं सिमलामध्ये छोटीशी सिमला निघाली, पण अगदी देठालाच होती बघा ती. एकामध्ये एक कशी येऊ शकते हे बघा ना, किती सुंदर सेप आहे आणि किती मस्त वाटते. तर तुम्हाला काय वाटतं एक्झॅक्टली हे काय असेल? मला तर असं वाटतं ती सिमला प्रेग्नेंट असेल, बरोबर की नाही? गरोदर असेल आणि हा बेबी असेल. सॉरी बाई, माझ्याकडून असं झालं की कापली गेली आणि कापल्याच्या नंतर मला ती दिसली, त्यामुळे मी काही नाही करू शकले. परंतु देवाची करणी नारळात पाणी म्हणतात, तसंच काहीसं आहे. फर्स्ट टाईम बघितले मी की सिमलामध्येच छोटी सिमला.